बांधकाम कामगार योजना. मित्रांनो, बांधकाम मजुरांच्या संख्येचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मजूर आहेत. मग आता या मजुरांच्या जी मजुरी असते, या मजुरीवर त्यांचा घर खर्च भागतो का किंवा त्यांच्या पाल्यांचं चांगलं शिक्षण होतं का? तर याचाच विचार करून राज्य सरकारने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यासोबत टायअप करून बांधकाम मजूर योजना 2011 पासून राज्यामध्ये सुरू केली. याचबरोबर आता बांधकाम मजुरांच्या पाल्यांचं शिक्षण चांगलं व्हावं, त्याचबरोबर बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ देण्यात यावा, अशा 32 प्रकारच्या कल्याणकारी योजनेचा लाभ महाराष्ट्रातील मजुरांना राज्य सरकार आणि कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे देण्यात येतो. परंतु मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर बरेचसे आपण असे व्हिडिओ टाकले आहेत की कामगारांना सेफ्टी किट कशी मिळणार, बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच कसा मिळणार, त्याचबरोबर त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक क्लेमचा लाभ कसा मिळणार, या संदर्भात बरेच व्हिडिओ आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दिले आहे. तर सोशल मीडियाचा जर विचार केला तर सोशल मीडियावर भरपूर असे व्हिडिओ आहेत, परंतु त्यामध्ये संपूर्ण अपडेट माहिती आहे का, हे मित्रांनो सत्य आहे. तर आपल्या या युट्यूब चॅनलवर बऱ्याच कामगारांनी कमेंट केल्या होत्या की सर, गृहोपयोगी संच हा कधीपर्यंत सुरू होणार? ज्याही कामगारांना गृहोपयोगी संच मिळाला नसेल तर त्यांनी आवर्जून हा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या कामगारांना गृहोपयोगी संच मिळणार, कोणत्या कोणत्या कामगारांना सेफ्टी किट मिळणार किंवा कोणकोणत्या कामगारांना वेगवेगळ्या प्रकारच्या 32 कल्याणकारी योजनेचा लाभ मिळणार, या संदर्भात मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, अद्यापही आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी. मग आता नेमकी काय आहे अपडेट, ही व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, बांधकाम कामगार मजूर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या कामगारांची आहे. तर त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक क्लेम असेल, त्यांना सेफ्टी किट असेल किंवा इतर कोणती योजना असेल, राज्य सरकार देत असते. तर व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की बांधकाम कामगारांना आता सेफ्टी किट आणि गृहोपयोगी संच सुरू झाला. तर मित्रांनो, या अगोदर पुणे जिल्हा, अमरावती जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा या तीनच जिल्ह्यामध्ये सेफ्टी किट आणि गृहोपयोगी संच वाटपाला सुरुवात करण्यात होती. तर आता चौथ्या जिल्ह्याची सुद्धा आता निवड करण्यात आली आहे. चौथा जिल्हा म्हणजे हा बुलढाणा जिल्हा आहे. जे मजूर असेल, जे बांधकाम कामगार असेल, यांची नोंदणी जर अद्याप इनॅक्टिव्ह असेल, महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामधील कामगारांची नोंदणी जर इनॅक्टिव्ह असेल तर तात्काळ त्यांनी रिन्यूअलचा अर्ज करायचा आहे, जेणेकरून स्टेप बाय स्टेप संपूर्ण जिल्हे आता राज्य सरकार व्यापताना दिसत आहेत आणि सर्वच कामगारांना सेफ्टी किट असेल, गृहोपयोगी संच असेल, आता वाटपाला सुरुवात होणार आहे. तर आता सर्वात महत्वाची अपडेट माहिती म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील जेही कामगार असेल, या कामगारांनी अद्यापही आपली नोंदणी ऍक्टिव्ह केली नसेल तर तात्काळ ऍक्टिव्ह करा आणि जेणेकरून त्यांना सेफ्टी किट ही मिळणार आहे. तर मित्रांनो, आता तुमची नोंदणी ऍक्टिव्ह कशी करायची? त्याचबरोबर बऱ्याच कामगारांनी वारंवार कमेंट केले होते की सर, आमचे अर्ज वारंवार हे रिजेक्ट होत आहेत. तर रिजेक्ट का होत आहेत याचं कारण सुद्धा आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण मेन्शन केलं होतं. ज्या कामगारांनी याची संपूर्ण माहिती पाहिली असेल, त्यांनी स्टेप बाय स्टेप संपूर्ण स्टेप जर फॉलो केले असेल तर त्यांचे अर्ज हे नक्कीच मंजूर झाले आणि त्यांना सेफ्टी किट आणि गृहोपयोगी संच मित्रांनो नक्कीच मिळणार आहे.
तर आता कामगारांनी 90 दिवसाचं प्रमाणपत्र घ्यायचं आहे. 90 दिवसाचे प्रमाणपत्र सोबत ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, त्याची टॅक्स पावती आणि ग्रामसेवक असेल, नगरपंचायत असेल, नगरसेवक असेल, त्यांचं लेटर त्या 90 दिवसाच्या फॉर्मेट सोबत अपलोड करताना मित्रांनो जोडायचं आहे. त्यांचे अर्ज नक्कीच त्या ठिकाणी मंजूर होणार. ज्याही कामगारांचे अर्ज मंजूर झाले असेल त्यांना आता सेफ्टी किट आणि गृहपयोगी संच मिळणारच आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या कामगारांना अद्यापही गृहपयोगी संच आणि सेफ्टी किट मिळालं असेल, जे तो अर्ज 2024च्या अगोदर असेल त्याच अर्जाचा आता अगोदर विचार केला जाणार आहे. परंतु जे अर्ज 24 नंतर मंजूर झाले आहेत त्यांनाही सेफ्टी किट आणि गृहपयोगी संच मिळणार आहे, परंतु त्यांना थोडा वेळ त्या ठिकाणी लागू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे गृहपयोगी संच आणि सेफ्टी किट तुम्ही मिळू शकता. तुम्हाला सेफ्टी किट किंवा गृहपयोगी संच मिळाला का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. तुमचा जिल्हा कोणता, तुमच्या जिल्ह्यामध्ये अद्यापही गृहपयोगी संच मिळाला का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. आणि अशा प्रकारे तुमचे अर्ज जर मंजूर झाले असेल तर सेफ्टी किट, गृहपयोगी संचाचा अर्ज ऑफलाईन पद्धतीचा आहे. हा अर्ज तुम्ही भरून तुमच्या जिल्हा ऑफिसमध्ये जमा करायचा आहे, जेणेकरून ज्यावेळेस गव्हर्नमेंट कॅम्प असेल त्या गव्हर्नमेंट कॅम्पमधून तुम्हाला संपर्क करण्यात येईल आणि गृहपयोगी संच, सेफ्टी किट मित्रांनो तुम्हाला हा फ्रीमध्ये मिळणार आहे. आशा करतो व्हिडिओमधील माहिती तुमच्या कामाची असेल, माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. आणि आपल्या या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा, अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी.